आपण आज एकदम पौष्टिक असं सँडविच बनवणार आहेत. हे सँडविच जे आहे ना ते आपल्याला गव्हाच्या ब्रेडपासून आपल्याला तयार करायचं आहे. ब्रेड आपण इथं घेतलेला आहे आणि सगळं पौष्टिक आहे म्हणून हे पौष्टिक स्नॅक्स म्हणायचं याला. लहान मुलांना छोट्या भुकेसाठी चार वाजता किंवा सकाळी असं न्याहारीसाठी हे खूप वेगळा बदल म्हणून गव्हाचा असल्यामुळं पौष्टिक पण आहे. आणि त्याला आहे काकडी आपण घेतलेली आहे, गाजर घेतलेलं आहे, म्हणजे हे सगळं पौष्टिकच आहे. हे टोमॅटो आहे, कांदा आहे, हे को आपण थोडीशी मेथी घेतली आहे धुवून स्वच्छ करून बारीक चिरून मेथी पण टाकायला घेतली त्यामध्ये. असे लहान मुलं खात नाहीत ना, आपण याच्यामधून घातलं म्हणजे आवडीनं खातात लहान मुलं. हे मेयोनीज घेतलेलं आहे आपण, कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ करून निवडून आणि धुवून स्वच्छ. हे आपण ऑरेगानो घेतलेलं आहे, हे ऑरेगानो चिली फ्लेक्स घेतलेलं आहे आपण थोडं, आणि तूप लावण्यासाठी घेतलेलं आहे. आणि हे मसाला घेतलेला आहे आपण, चाट मसाला, हा थोडासा चाट मसाला घेतलेला आहे. तर आपण करायला घेऊ. आपल्याला हे आपण मेयोनीज तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. मेयोनीजमध्ये आपण थोडंसं चिली फ्लेक्स घालून घेऊ, थोडं हे चिली फ्लेक्स. तुम्हाला तिखट जास्त लागत असेल तर तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता, मी थोडंच घालत आहे. हे चिली फ्लेक्स अर्धा चमचा आपण घेतलेला आहे. हे ओरेगानो घालू थोडंसं यामध्ये मेयोनीजमध्ये. हे ओरेगानो कमीच घातलं आहे आपण, पाव चमचा. आणि हे चाट मसाला घालू, हे चाट मसाला थोडासा. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं छान असं. आणि आपल्याला हे ह्याच्यावर चिली फ्लेक्स टाकलं आहे आपण थोडं, अजून चाट मसाला टाकला आहे तुम्हाला दाखवल्याप्रमाणेच. आता ह्याच्यावर टाकू थोडंसं ओरेगानो, आपण त्या मायोनीज मेयोनीजमध्ये पण घातलेलं आहे, असं पण थोडंसं चवीसाठी. हे आता आपण ह्याच्यावर अशी ह्या याला लावून घेतलेले आपण मेयोनीज, ते असं आपण स्लाइस ह्याच्यावर अशी ठेवून देऊ. आणि इथं तवा चालू गरम गॅस चालू करू, तव्यावर आपण गरम करायला आपण असं हे तूप सोडू त्याला, असं तूप लावून घेऊ छानपैकी. आपण असं बटर किंवा असं काही सोडणार नव्हतं, आपण आपल्या घरचं साजूक तूप आहे, आपण ते लावून घेऊ याला. झाल्यावर आपण छान असं गरम करून घेणार आहोत. तूप लावले आपण खाली आणि असं वरून पण आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. असं याला लावायचं. आता हे असं उलटं करून घेऊ. हे असं तुम्ही पाहू शकता, असं खालून वरून छान लाल करायचं. आपण चांगल्या तुपावर, घरच्या साजूक तुपावर आपण गरम करून घ्यायलो. म्हणजे हे पौष्टिकच आहे की नाही मैत्रिणींनो, लहान मुलांना द्यायला छान आहे की नाही, गव्हाचं असल्यामुळं आणि सगळं पौष्टिकमध्ये गाजर काकडी असल्यामुळं. तर मैत्रिणींनो किती छान झालेलं आहे आपलं, सुरेख लाल भाजलेलं आहे. अजून थोडं खरपूस भाजून घेऊ आपण छान. आता आपण ह्याला काय आहे बघा मैत्रिणींनो, किती छान झाले हे खरपूस झालेलं आहे. आता आपण याला थोडंसं खालून खरपूस होऊ देऊ, खालची बाजू, मग आपण काढून घेऊ. आता आपण हे असं कापून घेऊ. हे अशा प्रकारे मैत्रिणींनो किती सुंदर झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही एक एक करून आता आपण दुसरं करायला घेऊ. आता आपण दुसऱ्या ब्रेडला लावून घेऊ. ह्या ब्रेडला हे मॅयोनीजचं आपण जे मिक्स केलेलं आहे ना सारण, ते असं लावून घ्यायचं सगळं, सगळ्या ब्रेडला हे असं छान लावून घेऊ. आता दुसऱ्या स्लाईडला लावून घेऊ. तुम्ही जे कमी जास्त लावून घेत घेऊ शकता, तुम्ही जास्त लावलं तरी चालते. मी थोडं थोडंच लावायलेली आहे, जास्त लावलं तरी काही नाही ह्याच्यात. लहान मुलांना हे नेहमीच आवडतं असं. हे असं सगळ्या स्लाइसला आपण लावून घ्यायचं अशा प्रकारे. असं आता आपण ह्याच्यावर काकडी पसरून घेऊया. कोणत्याही आधी नंतर घातलं तरी चालतं. आता घेऊ आपण कांदा असा पसरून घ्यायचा. आता आता घेऊ आपण टोमॅटो. आता टोमॅटो घेऊन घेऊ. आता घेऊ आपण गाजर. हे अशा प्रकारे.
आता थोडेसे आपण लागत असेल तर चिली फ्लेक्स टाका, नसेल तर लहान मुलांना चालत नाही, नुसता चाट मसाला टाकला तरी चालतो. आधी चिली फ्लेक्स आपण टाकलेलंच आहे मयोनेजमध्ये. आणि याच्यामध्ये थोडं ऑरेगानो घालू आपण. आणि ही स्लाइस आता घालू आपण ही मेथी, हे कोथिंबीर सॉरी, आणि ही मेथी पण घालू आपण छान अशी. आणि आता आपण ह्याच्यावर ही स्लाइस अशी झाकून घेऊ. आणि आता याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊ थोडंसं. तुपावर असं आपण हे झाकून छान परतून घेणार आहोत, लाल असं गुलाबी कलरवर छान आपण हे असं परतून घेऊ. बघा, पाहू शकतात मैत्रिणींनो तुम्ही किती छान खरपूस भाजलेलं आहे आपलं. असेच तुम्ही छान छान करून खा आणि लहान मुलांना पण द्या तुमच्या. तेव्हा हा हा छान झालेला आहे, किती छान झालेले बघा मैत्रिणींनो, गुलाबी कलरवर. असेच करून एक एक करून घ्यायचे आणि गरम गरमच खायला द्यायचं. थंड हे चांगले लागत नाहीत, थंड झाल्यावर नको वाटते. तर असं हे वरवर वरवर गरम गरम करून सर्व करायचं आपण. हे हे गुलाबी कलरवर तुम्ही पाहू शकता, आपण काढून घेऊ. हे अशा प्रकारामध्ये छान छान वाटतं, हे आकर्षक वाटतं लहान मुलांना. हे असं आपण तयार करून ठेवायचं. ह्याच्यावर आपण चीज पर चीज पण करू शकतो आपण. चीज सँडविच हे असं खिसून टाकायचं वर. हे तसं पण मी केले नाही चीज चीजचे, हे असे तुम्ही करू शकता. हे असं खिसून टाकायचं आहे, पण पाहू शकता असं हे चीज आपण खिसून त्याला टाकू शकतो. असं पण तुम्ही करू शकता, ते लहान मुलांना आवडतं छान आणि चवीला कुणालाही छान लागतं. हे असं करून हे आपण भाजून घ्यायचं.
असे सँडविच तुम्ही नक्की करून पहा मैत्रिणींनो. हे मी चीज सँडविच केलेलं आहे. हे चीज घातलं आहे मी खिसून तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. हे मी कट केलेलं नाही, हे चीज सँडविच आहे पूर्ण. आणि हे बाकीचे मी साधे केलेले आहेत. तर तुम्ही नक्की असे करून पहा मुलींनो, मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या जर चॅनलला तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा.